बातमी आहे bhiwandiloksabha निवडणुकीसंदर्भात. bhiwandiloksabha निवडणुकीच्या रिंगणात राष्ट्रवादी शरदचंद्र पक्षाच्या वतीने बाळ्यामामा यांनी आपल्या प्रचारात आघाडी घेत आपले प्रचार दौरे सुरू केले आहेत. नुकतंच त्यांनी वाडा तालुक्यातील कुडूस नाका येथे प्रचार करण्यासाठी आले होते. यावेळी त्यांचा महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी जोरदार स्वागत केले. तसेच त्यांनी यावेळी कपिल पाटील हे आमचे प्रमुख विरोधक असून त्यांच्यावर जोरदार टीका केली व तसेच nileshsambare हे मित्र असून ते या निवडणुकीतून माघार घेतील अशी त्यांनी आशा यावेळी व्यक्त केली.
नाही झालं पाहिजे. आणि जी काही परिस्थिती आपण या दहा वर्षात पाहिली, भोगली, आता सर्वसामान्य जनतेला या गोष्टीचा तिटकारा आलेला आहे आणि म्हणूनच एवढा द्वेष कपिल पाटील आणि भारतीय जनता पार्टी यांच्या विरोधात लोकांमध्ये निर्माण झालेला आहे. आणि त्याचा प्रत्यय येत्या वीस मेला आपल्या सगळ्यांना मतदानाच्या माध्यमातून, मतपेटीच्या माध्यमातून येणारच आहे, एवढंच मी सांगतो.
या लोकसभा निवडणुकीत रिंगणात उतरलेले आहेत. आपले प्रतिस्पर्धी म्हणून तुम्ही नेमकं निलेश सांबरेला मानता की कपिल पाटील यांना मानता?
नाही, प्रतिस्पर्धी हे आमचे कपिल पाटीलच आहेत. निलेश सांबरेंनी तीन दिवसापूर्वी स्टेटमेंट दिली, तुम्ही ऐकली असेल की आम्ही चांगले मित्र आहोत, आम्ही दोघे ठरवू, कोणीतरी एक माघार घेईल. तर बघूया आता, जोपर्यंत तो काही निर्णय होत नाही तोपर्यंत तसं काय बोलू शकत नाही. तर nileshsambare प्रतिस्पर्धी असतील.
एकीकडे nileshsambare सांगतात की आम्ही पाच लाख मताधिक्य मतांनी निवडून येऊ आणि आता तुम्ही सुद्धा या रिंगणामध्ये आहेत, म्हणजे नक्की तुम्हाला विश्वास वाटतो का nileshsambare माघार घेतील असं?
विश्वास आहे म्हणून तर बोलतो ना.